असंख्य आजारांनी विळखा घेतलेलं शरीर अचानक नवीन व्हायरस येणार म्हणल्यानंतर मन घाबरलेलं असतं, तो दहशतीखाली राहतो. आज परिस्थिती काय? त्याच लोकांना ह्या अशा बातम्या सांगितल्यानंतर त्यांचा जीव जाण्याची परिस्थिती येते. याला जबाबदार कोण? corona virus भयानक आहे हे प्रत्येक भारतीयांनी पाहिलंय, सहन केलंय. अहो, आम्ही वॅक्सिन घेतल्या. आज काय गेल्या 2 वर्षात आमच्या शरीराची परिस्थिती काय? प्रत्येकाच्या शरीरावर चरबीच्या गाठी आल्या, वेगळे वेगळे आजार नवीन त्या ठिकाणी शरीरामध्ये प्रवेश केला. माणसाचं जगणं मरणं मुश्किल झालं. हा व्हायरस माणसाला जिवंत ठेवायला येतोय की मारायला येतोय? याची ही टेस्ट घ्यायची, ती टेस्ट घ्यायची, नाकातून घ्यायची, रक्तातून घ्यायची, वेगळ्या वेगळ्या टेस्टमध्ये त्याला वाटतं आता माझं काही खरं नाही. चांगला आयुष्यात कधी गोळ्या औषध न खाणारा माणूस तिथं जातो, तो धडधाकट असतो, पण नंतर त्याची थेट बॉडीच येते, कारण तो घाबरून गेलेला असतो. देशामध्ये परत HMPV नावाचा नवीन व्हायरस आला. बातम्या सुरू झाल्या, लोकांना भीती दाखवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. नवीन कोरोना आला, नवीन कोरोना येतोय, नवीन कोरोना आला म्हणजे आता माणसं मारणार, आता तुमचं काही खरं नाही, अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या जातात. चायनामध्ये त्या HMPV या व्हायरसने आक्रमण केलेलं आहे. आता चायनाचं काय खरं नाही, चायनामध्ये आलं म्हणजे भारतात सुद्धा येणार. अरे हे कशाला असे धंदे करताय? कोरोना ज्यावेळेस आला होता, कोरोना महामारी भयानक होती, लोकांनी काळजी घेतली पाहिजे, कोरोना हा फेक आहे. बऱ्याच चांगल्या वाईट चर्चा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झालेल्या होत्या. पण त्याच्यापेक्षा भयानक मीडियामधून ज्या बातम्या येत होत्या, ज्या सतत इतकी लोक मेलीत, या भागात इकडं कोरोना आला, आता HMPV आला, आता lockdown लागणार, सगळीकडे lockdown सारखी परिस्थिती येणार, सगळी लोक घाबरून गेली, सगळी लोक घाबरून जातात. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माणसाचं जीवनमान सुद्धा डिस्टर्ब होऊन जातं. मग लहान लहान मुलं असतील, महिला असतील, गरोदर महिला असतील, इतर ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ महिला असतील, या सगळ्यांना भीतीदायक वातावरण निर्माण केलं जातं. कोरोना महामारी भयानक आहे, corona virus भयानक आहे, हे प्रत्येक भारतीयांनी पाहिलंय, सहन केलंय. अहो, आम्ही वॅक्सिन घेतल्या.
आज काय गेल्या 2 वर्षात आमच्या शरीराची परिस्थिती काय? प्रत्येकाच्या शरीरावर चरबीच्या गाठी आल्या, वेगळे वेगळे आजार नवीन त्या ठिकाणी शरीरामध्ये प्रवेश केला, माणसाचं जगणं मरणं मुश्किल झालं. हा व्हायरस माणसाला जिवंत ठेवायला येतोय की मारायला येतोय याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. मित्रांनो, हा नवीन आलेला HMPV virus हा नवीन कोरोनाचं नवीन रूप घेऊन येतोय अशा पद्धतीच्या बातम्या सुरू झाल्या. मग महाराष्ट्रात आला, मग ह्या जिल्ह्यात आला, मग त्या जिल्ह्यात आला. आमची सगळी लोक घाबरून जात आहेत, आमची सगळी लोक घाबरून गेली. अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलं जातं, पण एका बाजूला सर्वसामान्य माणसावर दहशत निर्माण केली जाते आणि दुसऱ्या बाजूला धनदांडगे असतील किंवा पैसे खाणारे भ्रष्टाचारी असतील यांचा मात्र सुळसुळाट सुरू होतो. हॉस्पिटलमध्ये लोकांना छळलं जातं, हॉस्पिटलमध्ये वाटेल तेवढे बिलं लावली जातात, हॉस्पिटलमध्ये गोळ्या औषध तुम्हाला आम्हाला अजिबात माहित नसतं, फक्त ऍडमिट करायचं आणि लाखोंची बिलं होणार. आणि शेवटी एखाद्याकडे पैसे भरायला नसले आणि एखाद्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट केलं, तो घाबरूनच जातो. त्याची ही टेस्ट घ्यायची, ती टेस्ट घ्यायची, नाकातून घ्यायची, रक्तातून घ्यायची, वेगळ्या वेगळ्या टेस्टमध्ये त्याला वाटतं आता माझं काही खरं नाही. चांगला आयुष्यात कधी गोळ्या औषध न खाणारा माणूस तिथं जातो, तो धडधाकट असतो, पण नंतर त्याची थेट बॉडीच येते, कारण तो घाबरून गेलेला असतो. हे सगळं आम्ही कोविड-19च्या वेळेस पाहिलेलं आहे. आता HMPV या व्हायरसमध्ये सुद्धा आम्हाला तेच दहशतीच्या नावाखाली आम्हाला वेड्यात काढलं जात आहे. आम्ही जागे होणार आहोत की नाही? मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायचे. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडकं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या देशात, आपल्या महाराष्ट्रात आता नवीन नवीन कंत्राट मिळण्यासाठी, नवीन नवीन आरोग्य यंत्रणा सुसज्ज करण्यासाठी आणि आरोग्य यंत्रणा सुधारण्याच्या नावावर हजारो कोटी खाण्याचा पोटसूळ आता उठेल. आता सर्वसामान्य माणसाला घाबरून दाखवलं जातंय. मला आठवतंय की कोरोना पहिल्याच स्टेजला ज्यावेळेस महाराष्ट्रात, भारतात आला, त्यावेळेस ज्या बातम्या दाखवल्या, जी काही माणसं मेली, जी काही कोरोना यायच्या त्या काळात माणसं मारली गेली, ही फक्त बातम्या बघून आणि घाबरून मेली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. लोकांना दहशतीत ठरवलं, ठेवलं आणि वागवलं की लोक घाबरून जातात. बऱ्याच महाराष्ट्रातल्या, देशातल्या लोकांना, सर्वसामान्य माणसाचं जीवन व्यस्त आहे, संकटच आहे.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळजी करण्याचं जरी असलं तरी बऱ्याच जणांचं जीवन हे आरोग्याशी युद्ध करण्याचं सुद्धा आहे. प्रत्येकाला कुणाला हृदयाचा त्रास असतो, कुणाला पोटाचा त्रास असतो, कुणाला डायबिटीज असतो, कुणाला शुगर असतो. असंख्य आजारांनी विळखा घेतलेलं शरीर अचानक नवीन व्हायरस येणार म्हणल्यानंतर मन घाबरलेलं असतं, तो दहशतीखाली राहतो. आज परिस्थिती काय? त्याच लोकांना ह्या अशा बातम्या सांगितल्यानंतर त्यांचा जीव जाण्याची परिस्थिती येते. याला जबाबदार कोण? बांधवांनो, घाबरून जायची गरज नाही असं आरोग्य विभाग सांगतंय, WHO सांगेल, कारण भारतामध्ये कुंभमेळा सुद्धा होणार आहे. चायनाची परिस्थिती काय? चायनाला मॉडेल ठेवून जर भारतामध्ये तशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जात असेल, सगळे हिंदी मीडिया बातम्या लावतायत, सगळ्या मराठी वृत्तवाहिन्या बातम्या लावतायत, अडचण नाही, लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे. पण कोणी पण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला तयार नाही. जी लोक मिली ती घाबरून मिली. कोरोना ज्यांना झाला होता किंवा जे कोविड पॉझिटिव्ह ज्यांची टेस्ट आली होती ते बरे होऊ शकत होते. बरे होण्याचं साधन सुद्धा सगळ्यांच्या जवळपास आसपास होतच. आयुर्वेदिक काढे असतील किंवा आयुर्वेदिक उपचार असेल, त्यांनी कोविडला मात करण्याचा प्रयत्न झाला. बरेच जण कोरोना नाही म्हणत होते, ते कधीच घराबाहेर पडले नाहीत, ते कधीच लोकांमध्ये मिसळलेले नाहीत, फक्त ते कोरोना ही एक सामाजिक बिमारी आहे असं सांगत होते. पण जे सामाजिक बिमारीत जगतात त्यांचं काय? जे घाबरून जातात, जे हळव्या मनाचे आहेत, त्यांचं काय? कोरोना किंवा आता HMPV virus आला, त्याच्यापासून आपण निरोगी कसं राहायचं, आपल्याला तो स्पर्श सुद्धा केला नाही पाहिजे, याच्यासाठी कोण सांगणार आहे का नाही? Santosh Shinde सांगतात. मित्रांनो, आपण आपल्या आरोग्याकडे काळजीच घेतली पाहिजे. कोरोना काय, HMPV काय, त्याचा बाप जरी आला तरी कोरोना तुम्हाला काहीही करू शकणार नाही, HMPV तुम्हाला काही करू शकणार नाही. तुम्ही निरोगी पाहिजे. तुम्ही दररोज 1 ते 1.5 तास स्वतः योगा केला पाहिजे, प्राणायाम केले पाहिजेत, तुमचं शरीर निरोगी ठेवलं पाहिजे, तुमची शरीरातली अंतर्गत इम्युनिटी पॉवर तुम्ही मजबूत केली पाहिजे, तुमच्या शरीरामध्ये प्रतिकारक शक्ती वाढली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं तुमचा व्यायाम शरीराचा झाला पाहिजे, तुम्हाला बदाबदा घाम आला पाहिजे. तुम्हाला कोरोना काय कशाचीही भीती नाही, पण तुम्ही जर निरोगी नसाल तर, तुम्ही आळशी असाल तर, तुम्ही घाबरणारे असाल तर, तुम्ही विसंबून असाल तर, बघू झाल्यावर काय होईल त्यावेळेस बघू, असं जे बोलतात तेच आजाराला, हार्ट अटॅकला किंवा वेगळ्या वेगळ्या मरणाच्या दारांना ते ठोठवू शकतात. या सगळ्यांवर मात करायचे, आपल्या सगळ्यांना जिवंत राहायचंय. पहिल्यांदा उद्धव ठाकरे होते मुख्यमंत्री, कोरोना आला होता, त्यांनी कसं बसं वाचवलं. आता HMPV आहे, सरकार गांभीर्याने घेईल की नाही माहित नाही. आता देवेंद्र फडणवीस आहेत, सरकार माणसं बदलली, प्रशासन तेच असतं, प्रशासकीय यंत्रणा सुद्धा तेच असते. काळजी जशी ते घेणार आहेत, काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. घाबरून जाण्याचं कारण नाही, स्वतःची लाईफस्टाईल बदलली पाहिजे, स्वतःला वेळ दिला पाहिजे. HMPV काय आणि कोरोना काय, काहीही तुमचं कुणीही वाकडं करू शकणार नाही. फक्त तुम्ही घाबरलं नाही पाहिजे. सध्या घाबरवणाऱ्या बातम्या जर दिसत असतील दुर्लक्ष करा. फालतू चर्चा होत असतात, गर्दीच्या ठिकाणी शक्यतो टाळा, शरीराला स्पर्श इतरांच्या टाळा. सगळ्यात महत्वाचं, आता कुंभमेळा येणार आहे किंवा वेगळ्या वेगळ्या गर्दीचे इव्हेंट किंवा सण सणावळ असेल त्याच्यामध्ये आपण जास्त एकत्र येतो, ते जरी थोडं कमी केलं तरी तुम्हाला काय होणार नाही, काहीच होणार नाही, घाबरून जायची गरज नाही. बाकी आरोग्यम धनसंपदा. कोरोनाला काय, HMPV ला काय हरवायचंय, पण त्यासाठी निरोगी राहायचंय. धन्यवाद.